Si O timing at aso essions

કાતા અંદર મહત્વ स्वच्छ भरात विक्री जी आहे ती सुरू झालेली आहे संजय केळकर यांच्या माध्यमातून जे आहे ते तुम्ही सारख्या ना ओ ओ ताई तुम्ही सारख्या ना ते राहतील उभे các đồng chí, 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 पाहिलं तर गगनाला आहे तर भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय संस्थेच्या माध्यमातून एन सी सी एफ जो आहे कांद्याचे भाव चढ उतरत असतात आणि आता तर कांद्याचे भाव ऐंशी रुपये काही ठिकाणी सत्तर रुपये साठ रुपये असे झाले आणि त्याच्यामुळे मोदीजींच्या आशीर्वादाने एन सी सी एफ ही संस्था आहे याच्या माध्यमातून पस्तीस रुपये किलोने कांदा जो आहे तो आम्ही लोकांपर्यंत पोचवत आहोत आमची जी संस्कार संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून आज त्याचा शुभारंभ झाला आहे आणि जेवढा म्हणून कांदा आम्हाला उपलब्ध होईल तर आमचा हा प्रयत्न आहे का अधिकाधिक आमच्या ठाणेगण महिलांपर्यंत कुटुंबापर्यंत हा स्वस्त दरामध्ये पोचवायचा आहे सकाळी दहा वाजता याचा शुभारंभ झाला आणि त्या भागामध्ये शुभारंभ झाला विष्णुनगरच्या त्या ठिकाणी हजारो लोकांच्या रागा लागलेल्या होत्या शिस्तबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी हा कांदा जो आहे तो त्यांना दिला गेला याच माध्यमातून हा जीवनावश्यक गोष्टी आहेत आणि या सणासुदीचा काळ पुढे सुरू होतो आहे आणि त्याच्यामुळे कांद्याची स्वस्त धराचं प्रत्येकालाच अपेक्षा आहे आणि आमच्या या ठाणेकरांसाठी आम्ही हा केलेला अल्पसा प्रयत्न आहे नागरिकांना मी निश्चितपणे सांगेन आमचा प्रयत्न आहे की जेवढा म्हणून कांदा उपलब्ध होईल तेवढा आम्ही विभागशा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आज आता चार पाच ठिकाणी ही केंद्र जे आहे ते जाईल आणि शिस्तबद्धपणे आपण याचा लाभ घ्यावा आणि कांदा पण दर्जेदार आहे मला अनेक नागरिकांनी लाईनीत उभे असताना सांगितलं की काही ठिकाणी खराब कांदा आहे पण भाव जास्त होता पण हा पस्तीस रुपये असून देखील चांगला दर्जेदार कांदा आहे आपण याचा निश्चितपणे पुढच्या काळासाठी लाभ घ्यावा आणि या सगळ्या ही एक चळवळच आहे कारण की ही काही प्रॉफिट मेकिंगसाठी नाही आहे तर लोकांना स्वस्तामध्ये मिळवण्यासाठी आहे आणि ती या चळवळीमध्ये तुम्ही देखील सहभाग व्हाय मला वाटतं ठाणे शहरामध्ये आमचे मार्गदर्शक जनसेवक आमदार संजय केकर साहेब यांच्या संकल्पनेतून जो आज पस्तीस रुपया प्रति किलोप्रमाणे एकशे पंच्याहत्तर रुपयाचं पाच किलो कांदे बॅग जी आज वाटप करण्यात आलेली आहे मी केळकर साहेबांचा सगळ्या महिला भगिणीतर्फे आभार व्यक्त करतो की लाडक्या बहिणीनंतर लाडक्या गृहिणीचं साहेबांनी विचार केला आणि सकाळी अकरा वाजल्यापासून इथे महिलांचा ओक चालू झाला आहे कमीत कमी साडेचार ते पाच हजार महिला आज नुर्व्या तारखेवर पर्यंत पोचलेल्या आहेत सगळ्या महिलांना कांदा वाटप होणार आहे खूप सुंदर संकल्पना आमच्या या जनसेवक आमदारांनी योजली आहे आणि याचं खरोखर सगळ्या सराव कौतुक होतंय मी पुन्हा एकदा आदरणीय जनसेवक आमदार संजय केकर साहेबचा आभार व्यक्त करतो संपूर्ण ठाणे शहरातर्फे की साहेब ही संकल्पना राबवणारा पहिले व्यक्ती आहेत तुम्ही की त्यांनी कांद्याची जो आज कांदा साठ रुपये प्रति किलो प्रमाणे मिळणारा गृहिणीने राडवणारा कांदा आज तुम्ही पस्तीस रुपयामध्ये कमी होऊन दिलात त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार